नमस्कार, मी सिद्धेश दिलीप शिगवण बित्तंबातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी एक नजर टाकूया बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. दूध आणि कांदा दरवाढीसाठी खासदार सुप्रिया सुळे रस्त्यावर, बारामती येथे केलं आंदोलन. शेतकरी मेंढपाळांच्या हक्कासाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात वाडा आंदोलन. प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधामध्ये ठाण्यात MSEB कर्मचाऱ्यांचं आंदोलन. आणि नवी मुंबईच्या APMC बाजारात कोकणामधील पहिली केशर आंबा पेटी दाखल. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्यामधील दरवाढ म्हणजेच दुधाचे दरवाढ आणि कांद्याचे दरवाढ या विरोधामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज बारामती येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार सुप्रिया सुळे आणि युवा नेतृत्व युगेंद्र पवार यांच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलन करण्यात आलंय. कांदा उत्पादक आणि दूध उत्पादक शेतकरी त्यांना चांगला दर मिळत नसल्यामुळे मेटाकुटीला आले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने आक्रमक भूमिका घेत आंदोलन केले. यावेळेला दूध दरवाढ झालीच पाहिजे. आई सावाड्यांनो, दूध दरवाढाच्या विरोधात नाहीये, दूध दरवाढीसाठी आहे. जरा चुकलं ना माझं. आता पाहूया सविस्तर उत्तर. राज्यामधील कांदा आणि दूध दरवाढीसाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. दूध दरवाढ आणि कांदा दरवाढ ह्या मागणीसाठी बारामती येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने खासदार सुप्रिया सुळे आणि युवा नेतृत्व युगेंद्र पवार यांनी आंदोलन केलंय. कांदा उत्पादक आणि दूध उत्पादक शेतकरी चांगला दर मिळत नसल्यामुळे मेटाकुटीला आले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आक्रमक भूमिका घेत हे आंदोलन केले. यावेळेला दूध दरवाढ झालीच पाहिजे, कांदा दरवाढ झालीच पाहिजे, शेतकरी बचाव देश बचाव अशी फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा झालीच पाहिजे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला सरकारने दर द्यावा अशी मागणी या आंदोलनामध्ये सुप्रिया सुळे यांनी केली आहे. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ यांचे नेते, प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये वाडा आंदोलन केल्याचं आज पाहायला मिळालं. राज्य शासनाच्या धोरणाविरोधात बच्चू कडू यांनी आज एल्गार पुकारलाय. शेतकरी आणि मेंढपाळांच्या हक्कासाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हे अमरावतीमधील वाडा आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनामध्ये शेतकरी नेते महादेव जानकर हे देखील उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी राज्य शासनाला शेतकरी आणि मेंढपाळ यांच्या काही मागण्यांसंदर्भात अल्टिमेटम दिला होता. मात्र नेहमीप्रमाणे शासनाने दोघांच्याही मागण्यांकडे पाठ फिरवल्यामुळे अखेर आज शेतकरी आणि मेंढपाळ यांना सोबत घेऊन बच्चू कडू यांनी अमरावतीत हे वाडा आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. यावेळेला मोठ्या संख्येने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आणि मेंढपाळ उपस्थित होते.
वक्फ बोर्ड आपल्या देवतांच्या जागेवरती आता हक्क सांगत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील 156 जागांवरती वक्फ बोर्डाने आपला दावा सांगितलाय, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी आज दिली. आमच्या जवळ जी माहिती होती ती आम्ही लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. वक्फ बोर्ड हा फार मोठा धोका आहे, तो आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचे प्रयत्न करतो. सुदैवाने देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे, असं मत मंत्री नितेश राणे यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
होताना पाहायला मिळतो, काय?
बघा, आम्ही जी काय माहिती काढलेली, जी काय माहिती गोळा केलेली, त्यानुसार ती माहिती लोकांच्या समोर आणली होती. हा एक फार मोठा धोका आहे. वक्फ बोर्डसारखा हा जो काही कायदा आहे, काय जो बोर्ड आहे, तो आपल्या देशामध्ये आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी हे सगळे प्रयत्न हे लोकांचे चालू आहेत. सुदैवाने आज आपल्या देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, हिंदुत्ववादी विचाराचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. तुम्ही विचार करा, अगर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आतापर्यंत आपल्या सिंधुदुर्गाचे 50-60% जमिनी किंवा 156 जे आपण ते त्या वक्फ बोर्डला देऊन पण टाकले असते. आज जिल्ह्याचे तिन्हीचे तिन्ही लोकप्रतिनिधी, जिल्ह्याचे खासदार हे सगळेचे सगळे महायुतीचे आहेत, हिंदुत्ववादी विचाराचे आहेत आणि म्हणूनच लोकांनी ह्याबद्दलच्या जनजागृती करावी. असलेली आपली जमीन जे काय त्या यादीमध्ये आलेली आहे, आता त्या यादीच्या पलीकडे काय हे लोकांनी मस्ती केली आहे काय तेही आम्ही तपासू, पण असलेली जमिनीची बद्दल माहिती घ्यावी. कोण कुठल्या कागदावर तुमची सही घेतायत ह्या गोष्टीवर लक्ष घालावं. संबंधित ग्रामपंचायती, संबंधित अधिकारी ग्रामसभेमध्ये कुठले कुठले ठराव होत आहेत ह्याही बद्दलची माहिती घेतली पाहिजे, तरच ह्या सगळ्या बाबतीचा विचार करायला पाहिजे. कारण का हे मोठं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्रामध्ये हिंदू समाजाला आपल्या या देशामध्ये कमी कसं करायचं, आकडा कसा कमी करायचा, यावर हे सगळ्या गोष्टी प्रयत्न असल्यामुळे आपण जनता म्हणून, नागरिक म्हणून सिंधुदुर्गच्या जनतेने सतर्क राहिलंच पाहिजे. मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास देतो, आम्ही आमचं सरकार, आम्ही लोकप्रतिनिधी, आमचं केंद्र सरकार असेपर्यंत तुमच्या एकही इंच जमीन आम्ही वक्फ बोर्डला द्यायला देणार नाही, एवढं शब्द मी जिल्ह्याच्या जनतेला देतो.
सोलापूरकरांना आता मात्र विमान प्रवासासाठी आणखीन काही महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. सोलापूरकरांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे. अनेक महिने प्रतीक्षेत असलेले विमानतळ अजून काही महिने पुढे ढकलले, त्यामुळे सोलापूरकरांचा विमान प्रवासाचं स्वप्न देखील काही महिने पुढे गेले. येत्या 2 महिन्यामध्ये 100% विमान सेवा सुरू होणार असल्याचं देखील आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितले. मागच्या काही दिवसांपासून तांत्रिक अडचणींमुळे विमानसेवा रखडली आहे. त्यामुळे आता ही रखडलेली विमानसेवा म्हणजे सोलापूरची विमानसेवा येत्या 2 महिन्यानंतर सुरू होईल अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.
100% मी आपल्याला आश्वासित करतो की सोलापूर शहरातनं विमानसेवा सुरू होईल. एअरपोर्टचं संपूर्ण काम झालेलं आहे. जे तांत्रिक मान्यता DGCIकडनं घेणं होतं त्यात काही क्युरी निघाले, त्यात ह्या पेट्रोलियमचं रिफिलिंगचं होतं की विमान गोव्यातनं निघणार आहे, सोलापूरला यायचं आहे, पुन्हा मुंबईला जायचं आहे आणि मुंबईतनं पुन्हा सोलापूरला येऊन त्या विमानाला गोव्याला जायचं आहे. इतक्या सगळ्या प्रवासामध्ये सोलापूरचं बाकीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करता जवळपास रिफ्युलिंगचं त्यांना त्या वेळेत मिळणारे स्लॉट्स असू द्यात, ह्या गोष्टी विचार करून त्यांनी एक क्युरी काढलेली की इथं जर एक स्वतंत्र रिफ्युल स्टेशन असलं की कनेक्टिव्हिटी सगळ्या गोष्टी सोप्या होतील, रिफ्युलिंगला मदत होईल. आणि त्यासाठी आपले कलेक्टर विशेष पाठपुरावा करतायत, नागपूर ऑथॉरिटी असो, HPCL company असो आणि स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब याच्यासाठी इनिशिएटिव्ह घेत आहेत. आज संध्याकाळी देखील 5:30 वाजता जी बैठक होते त्यात हा विषय चर्चेला होईल आणि लवकरच निर्णय. एक साधारणतः महिना 2 महिन्याच्या 100% विमानसेवा सुरू होईल.
अनेक शिष्टमंडळ हे राज्यपालाला भेटण्यासाठी जात आहेत आणि त्याच्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येशी संबंधित असलेला व्यक्ती.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका.
महाडमध्ये आज शासकीय सेवेच्या निषेधार्थ मोठ्या संख्येने महाडवासियांनी एल्गार मोर्चा काढल्याचं पाहायला मिळालं. शासकीय आरोग्य सेवेच्या निष्क्रियतेवरती महाडकरांनी हा हल्लाबोल केलाय. शुक्रवारी मुंबई गोवा महामार्गावरील वीरजवळ एका अपघातात महाडमधील चौघांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या अपघातामधील नागरिकांना महाडमधील शासकीय आरोग्य दवाखान्यामध्ये असलेल्या ट्रॉमा केअर रुग्णालयामध्ये योग्य उपचार पद्धती न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा ठपका नागरिकांनी आरोग्य यंत्रणेवरती ठेवलाय. याचाच निषेध नोंदवण्यासाठी आज महाडतील हजारो नागरिकांनी मोर्चा काढत सरकारी आरोग्य यंत्रणेसंदर्भात निदर्शने केले. शिवसेना ठाकरे गटाच्या महाडमधील नेत्या स्नेहल जगताप यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा काढण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
असताना अत्यंत दुर्दैवी घटना या महाड शहरामध्ये घडली. संपूर्ण महाड शहर त्या वेदनादायी परिस्थितीमधून जात असताना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरमध्ये त्या रुग्णांना घेऊन जाण्यात आलं त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा त्यांना पुरवली गेली नाही. तिथे एक नर्स आणि एक मावशी त्या ठिकाणी स्टाफ म्हणून उपस्थित होत्या. तिथे ऑन कॉल डॉक्टर सुद्धा उपस्थित नव्हते. डॉक्टरांना बोलवल्यानंतर मला असं वाटतं बऱ्याच कालावधीनंतर तिथे एक तासानंतर एक डॉक्टर उपस्थित होतात. ते सुद्धा डोळ्याचे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट त्या ठिकाणी उपस्थित झाल्यानंतर ते नेमके कोणत्या प्रकारची सुविधा त्या ठिकाणी देणार होते हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न राहतो. आणि ज्या वेळेला ट्रॉमा केअर सेंटरची रचना आपण करत असताना नॅशनल हायवेच्या लगत एका रेडियसच्या ला धरून आपण ती ट्रॉमा केअर सेंटर उभारत असताना त्या ठिकाणी कुठलीही दुर्दैवी घटना जर का घडली तर त्या रुग्णांना बेसिक उपचार देऊन पुढे हलवण्यात यावं ही साधी माफक अपेक्षा या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण करत असताना आज त्याही प्रकारच्या सुविधा इकडे झालेल्या नाहीत. मला असं वाटतं इतक्या वर्षभरामध्ये आजही आज आम्ही इकडे निवेदन तहसीलदारांना देत असताना प्रामुख्याने ज्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ट्रॉमा केअर ज्या पद्धतीमध्ये असलं पाहिजे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता करत असताना इथे असणारे एक्सपर्ट डॉक्टर्सची टीम, त्याचबरोबर सगळे वेल इक्विप्ड असणाऱ्या सगळ्या मशिनरीज आणि त्याचबरोबर पुरेसा स्टाफ, जो काही मंजूर आराखडा आत्ताच्या ज्या ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता या माध्यमातून झाली पाहिजे. ह्याच्यासाठी आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहोत. आणि येत्या कालावधीमध्ये फक्त एक दोन नव्हे तर जो काही बेस ह्या ट्रॉमा केअर सेंटरला धरून आहे तो बेस ही संकल्पना पूर्ण व्हावी, जेणेकरून इथे पुढील काळामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचा त्रास नागरिकांना होणार नाही याची दक्षता शासनाच्या माध्यमातून घ्यावी, यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि 8 दिवसाचा कालावधी आम्ही या ठिकाणी देत असताना येत्या काळामध्ये कलेक्टर साहेबांची सुद्धा बैठक आणि भविष्य काळामध्ये मुख्यमंत्र्यांची सुद्धा बैठक ह्या चालू विषयासाठी निश्चितपणानं आमच्या या महाडकरांची मागणी राहणार आहे, हेही आवर्जून मी आपल्याला ह्या माध्यमातून सांगते.
एका तरुणासोबत आपल्या बहिणीचे प्रेमसंबंध आहेत हे कळल्यावरती एका भावाने टोकाचं पाऊल उचललं. यामध्ये त्याने आपल्या बहिणीचाच खून केलाय. ही घटना छत्रपती संभाजीनगरमधील तिसगाव येथील आहे. त्यामुळे बहीण भावाच्या नात्यामध्ये धक्कादायक वळण आणणारी ही घटना घडल्यामुळे सर्वत्र आता शोककळा आणि सर्वत्र चिंता व्यक्त केली जाते. एका तरुणाशी प्रेमसंबंध असलेल्या बहिणीला समज देऊन सुद्धा ती ऐकत नसल्यामुळे सख्या चुलत भावाने तिला तिसगाव परिसरामधील खवड्या डोंगरावरती नेऊन ढकलल्याची घटना घडली. ही घटना घडल्यानंतर तिसगाव परिसरामध्ये मोठी खळबळ माजली. या घटनेमध्ये नम्रता शेरकर वय वर्ष 17 या मुलीचा मृत्यू झालाय, तर ऋषिकेश शेरकर वय वर्ष 25 असं आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्याची माहिती दिली आहे. प्रीपेड स्मार्ट कार्डच्या विरोधामध्ये ठाण्यामध्ये MSEBच्या कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत आंदोलन केलेलं आहे. Maharashtra state electricity works federations आणि विद्युत क्षेत्रामधील इतर कामगार संघटनेने वागळे इस्टेट ठाणे येथे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेचा जाहीर निषेध केलाय. सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात 3 जुलै 2024 रोजी ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत, पण तरीही ठाण्यात आणि महाराष्ट्रामध्ये इतरत्र खासगी कंपन्या स्मार्ट मीटर लावत आहेत. ही मनमानी आम्हाला मान्य नाही. प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे हजारो कायम आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नोकरीला धोका आहे. त्याचबरोबर सामान्य वीज उपभोक्त्यांना प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे खूपच नुकसान सोसावं लागेल असं म्हणत आज MSEBच्या ठाण्यामधील कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने आंदोलन केले.
आज आंदोलन हे आंदोलन नाही आहे, आमची हे गेट मिटिंग आहे, म्हणजे सुरुवात आहे. लोकांना म्हणजे कर्मचाऱ्यांमध्ये एक संतापाची लाट होती. या कर्मचाऱ्यावरती दबाव टाकत आहे अधिकारी लोक की हे अदानीचे जे मीटर आहे स्मार्ट मीटर, स्मार्ट मीटरच्या नावाखाली लावत आहे, परंतु हे स्मार्ट प्रिपेड मीटर आहे. हे अदानीनं या ठिकाणी बसवत आहे. ज्या मीटरवरती तुम्हाला ते लोकांना माहिती नाही आहे आणि लोकांपर्यंत ते माहिती नाही. मीटर फॉल्टी मीटरच्या नावाखाली ते बसवत आहे. वर्ष म्हणजे गेल्या 2-3 वर्षापासून यांना ॲव्हरेज बिल देत होतं. आता ते मीटर जसं या निवडणुका झाल्यानंतर यांनी बसवायला घेतलेलं आहे आणि याचं तीव्रता वाढलेली आहे. कुठल्याही प्रकारचा आदेश नाही, फक्त कामगारांना त्या ठिकाणी जाणं, सर्व बायोडाटा त्यांच्याकडे आहे. या गोष्टीला आमचा विरोध आहे, आमचा विरोध आहे. आणि या मीटरमुळं काय होणार आहे, हे प्रीपेड मीटर हे आता तुम्हाला जे आपलं नेहमी नॉर्मल बिल आहे त्या बिलाप्रमाणे देणार आहे. सडनली हे सर्व मीटर बदली झाल्यानंतर ते स्मार्ट प्रीपेड मीटरमध्ये डिक्लेअर करणार आहे. आणि याचा रेट कसा असणार आहे, जसं तुम्ही जशी वीज वापरणार तसं तुमचे रेट वाढणार. परंतु तुम्ही जसं मोबाईलमध्ये चार्ज करता त्या मोबाईलमध्ये चार्ज केल्यानंतर किती युनिटला किती दर आहे याची कुठेही त्याच्यामध्ये वाच्यता नाही. त्या मीटरची कॉस्ट आज 12,000 रुपये आहे. ते 12,000 रुपये कोण भरणार, कसे वसूल करणार? आज कंपनीच्या याच्यावरती करोडो करोडो रुपयाचं या ठिकाणी कर्ज आहे आणि ती वसुली आपसुकच या ठिकाणी ग्राहकाच्या बिलामधून वसूल करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आणि हे ग्राहक ही आज ही आपली एक गरज झालेली आहे. जसं अन्न वस्त्र निवारा तसं विजेशिवाय आपण राहू शकत नाही. हे आपण याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कोविडच्या काळामध्ये वीज असल्यामुळेच तुम्ही सर्व हॉटेल चालू शकले, काम तुमचे काम म्हणजे रुग्णालय चालू शकले. अशी महत्त्वाच्या ठिकाणी सार्वजनिक मुद्दा आहे. हे सरकारचं दायित्व आहे, हे सरकारचं दायित्व आहे. सरकारला जनतेला ग्राहकांना स्वस्त वीज देणं हे सरकारचं दायित्व आहे. म्हणून या विजेचा धंदा हा जे आहे हे सार्वजनिक क्षेत्रामध्ये न देता, आपल्या खाजगी क्षेत्रामध्ये न देता सार्वजनिक वितरण प्रणाली चालवावं. आमचा टेक्नॉलॉजीला विरोध नाही, परंतु अदानीलाच का? ज्या कॉस्टची किंमत त्यांच्या मतानं ठरवली 12,000 रुपये, हे सर्व दोन तिन्ही कंपन्या महाराष्ट्रामध्ये एकत्र येऊन अशा प्रकारे लूट करताय. पहिले पैसे आपले घेणार आहे. आज आपण ग्राहकांना आपण वीज देतो, वीज दिल्यानंतर बिल पाठवतो आणि बिलाच्या पोटी आपण त्यांना जर समजा या ठिकाणी जर समजा फॉल्ट झाला तर किंवा एखादं मीटर जळालं तर पूर्वी जे 12,000 रुपयाचं जे मीटर आहे त्याची भरपाई कोण करणार आहे याची सुद्धा स्पष्टता नाही आहे. या सर्व जनतेला माहिती नाही आहे. हे माहिती करण्याकरता, याची स्पष्टता येण्याकरता आजचा आमचा विरोध आहे एवढंच.
मागणी काय करावी? मागणी काय?
जर समजा हे आता कसं आहे, कामगाराच्या नोकऱ्या तर
भारत में चोर है, अदानी चोर है.
कामगार जर समजा कामगाराचेच नुसतं प्रश्न नाही आहे, कामगाराचमुळे या ठिकाणी नोकऱ्या जाणार नाही, तर या ठिकाणी जनतेचा कृषी क्षेत्रात जो काही GDPचा ग्रोथ आहे, आज या देशाचा जो GDPचा ग्रोथ आहे हा विद्युतच्या प्रणालीवर ठरतो. म्हणजे याच्यामध्ये आमचं योगदान आहे. या देशामध्ये जी हरित क्रांती झालेली आहे, आज या 40,000 खेड्यामध्ये आम्ही सर्वप्रथम या देशामध्ये वीज पुरवली आहे. म्हणून या देशामध्ये अन्नधान्याचे दरसुद्धा स्थिर आहे. या सर्व बाबीवरती याचा परिणाम होणार आहे. तेव्हा सामान्य माणसाला जीवन जगणं कठीण आहे. तेव्हा आमचं दायित्व ठरते, कामगार संघटना म्हणून आमचं दायित्व ठरते, नोकरीच्या पहिले आमच्या या ठिकाणी देशाचं हित महत्त्वाचं आहे. याच्यासाठी आम्ही जनजागृती करणार. पुढचं आंदोलन आमचं सर्व जनताला जागृत करून जनतेसोबत आम्ही राहणार आहोत, जनतेसोबत आम्ही सोबत राहणार आहोत. आणि येत्या काही दिवसातच आम्ही या सरकारच्या विरोधामध्ये भव्य दिव्य मोर्चा काढणार आहोत. एवढंच या ठिकाणी.
फळांचा राजा म्हणजे आंबा. ह्याच आंब्याची म्हणजेच खास करून कोकणामधील आंब्याची जगभरामधील आंबाप्रेमी आणि खवय्ये वाट बघत असतात. त्याच आंबाप्रेमींसाठी आणि खवय्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण कोकणचा राजा आंबा हा आता मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. अर्थातच नवी मुंबईच्या APMC बाजारामध्ये कोकणामधील पहिला आंबा हा दाखल झाला. पण हा हापूस आंबा नसून कोकणातील देवगड येथून केशर आंबा आहे. पेटीची रीतसर पूजा करून यंदाच्या हंगामाचा मुहूर्त देखील करण्यात आला. येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये आंब्याच्या अजून पेट्या दाखल होतील अशी माहिती बागायतदारांनी दिली. आज दाखल झालेल्या 5 डझनाच्या केशर आंब्याच्या पेटीची किंमत जवळपास 15,000 ते 16,000 आहे अशी माहिती व्यापाऱ्यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वाघोटण तालुका देवगड येथील आंबा उत्पादक शेतकरी शकील मुल्ला यांच्या बागेमध्ये तयार झालेली 5 डझनची केशर आंब्याची पेटी ND Pansare and sons या दुकानामध्ये विक्रीसाठी ठेवण्यात आले. वेळ झाल्या बातमीपत्रात इथेच थांबायची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. धन्यवाद.